नमस्कार. सरळ सेवेच्या आपल्या फास्ट रिव्हिजन सिरीजमध्ये राज्यघटनेमधील आपण मूलभूत हक्क कलम बारा ते पस्तीस हे ज्या ग्रुपमध्ये डिव्हाइड केलेले आहेत, तर ते ग्रुप्स कशा पद्धतीने पाठ करायचे त्याच्यावरची ट्रिक्स आपण बघणार आहोत. बघा, मूलभूत हक्कांच्या क्रमांची ट्रिक काय आहे? ससा शोधा शैग, ससा शोधा शैग. हां, स वरून काय? समानतेचा हक्क, सावरून स्वातंत्र्याचा हक्क, शोवरून शोषणाविरुद्धचा हक्क, धावरून धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क, शैवरून शैक्षणिक हक्क, सांस्कृतिक व शैक्षणिक हक्क आणि घ वरून घटनात्मक उपाययोजनांचा हक्क. हे नीट लक्षात ठेवा. ससा शोधा शैक चांगली ट्रिक आहे, पुस्तकातच दिलेली आहे. आदरणीय विठ्ठल बडे सरांचं हे पुस्तक आहे, त्याच्यातली ही ट्रिक आहे. ससा शोधा शैक नीट पाठ करून घ्या. स समानतेचा हक्क, नंतर स्वातंत्र्याचा हक्क, शोषणाविरुद्धचा हक्क, धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क, सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क, घटनात्मक उपाययोजनांचा हक्क. आता याच्यात नेमके कोणकोणते कलम ग्रुपने आहेत ते बघा. समानतेचा हक्क चौदा ते अठरा, स्वातंत्र्याचा हक्क एकोणावीस ते बावीस, शोषणाविरुद्धचा हक्क तेवीस चोवीस, धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क पंचवीस ते अठ्ठावीस, सांस्कृतिक आणि शैक्षणिक हस्त हक्क एकोणतीस तीस आणि घटनात्मक उपाययोजनांचा हक्क कलम बत्तीस. धन्यवाद.